नमस्कार, मी विकास नाळे, माजी उपसरपंच ग्रामपंचायत कोळकी, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत कोळकी. आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, आदरणीय श्रीमंत रामराजे नाईक रामराजे महाराज साहेब, आदरणीय रघुनाथराजे नाईक निंबाळकर महाराज बाबा यांच्या माध्यमातून कोळकी गावात कोट्यवधी विकास कामे झालेली आहेत. सभा मंडप म्हणा, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जलजीवन मिशनमधून पाण्याची व्यवस्था, रस्ते, असे विविध प्रकारचे कोळकीमध्ये कोट्यवधीची विकास कामे महाराजांच्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून, विद्यमान आमदार यांच्या माध्यमातून झालेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी माननीय विद्यमान आमदार श्री दीपकराव चव्हाण साहेब यांच्या तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमूल्य मत देऊन भरघोस मताने निवडून द्यावे ही आपणास विनंती करतो.